नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi मध्ये. आपण बनवतोय रोजच्या जेवणाच्या थाळ्या, त्यातली आज थाळी नंबर आहे चार. तर रोजच्या जेवणात आपण भाजी काय करायची, आमटी काय करायची, सोबत साईडला चटणी काय करायची, हे सगळं आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी आमटी, त्यानंतर भाजी, सोबत साईड डिश म्हणून एखादी चटणी कशी बनवायची हे आपण नेहमीच बघत असतो. तर चला आजच्या थाळीला आपण सुरुवात करूया. थाळी नक्कीच हेल्पफुल होणार आहे, भरपूर तुम्हाला याची मदत मिळणार आहे की भाजी आमटी काय करायची याची थोडी तरी आयडिया तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर चला साईडला मी डाळ भाताचा कुकर सगळ्यात पहिल्यांदा लावून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी शेवग्याची शेंग आहेत त्याच्या थोडेसे शिरा काढलेत आणि पाण्यामध्ये मी वाफवायला ठेवले थोडंसं मीठ टाकून. सोबतच ते होतं खाली मी कणिकसुद्धा मळून घेते, तुम्ही बघू शकताय. तर असं आपल्याला वन बाय वन ह्या गोष्टी करायच्या आहेत. आता तिकडं कुकर होतं, इकडं शेवगा आपले शिजत आहेत, कणिकसुद्धा आपली व्यवस्थित मळून झालेली तुम्ही बघू शकता. तर आता पुढच्या प्रोसेसकडे आपण वळायचं आहे. साईडला एक डिश करणार आहे मी, ज्याला मिरचीची भाजी, मिरचीची चटणी आपण म्हणू शकतो तोंडी लावणीसाठी. तर तो पदार्थ आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये एक नवीन पदार्थ आपण बनवणार आहोत. तर चला डाळ भात झाला आहे, शेवगासुद्धा वाफून झाले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मी आमटीला फोडणी मारणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल, त्यानंतर मी ॲड केलेलं आहे मोहरी. मोहरी छान चढ तडतडू द्यायची आहेत आणि मग जिरे ॲड करायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे आपल्याला एक चिमूटभर, कढीपत्ता असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर आणि लसूण खलबत्त्यात मी ठेचून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट इथं मी टाकणार आहे. याने आमटीला फार छान चव येते. डायरेक्ट नुसता लसूण टाकण्यापेक्षा थोडंसं कोथिंबीर वाटून टाकलं तर आणखीन त्याची टेस्ट वाढते. तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकूयात आपण टोमॅटो. ओके, टोमॅटो थोडेसे मऊ होस तर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ओके, तर आता हळद टाकूयात, त्यानंतर लाल तिखट टाकूयात तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार. इथे साठवणीचा मसाला वापरायचा नाही आहे, याने काय होतं आमटीला वेगळा कलर येतो, आमटी कशी लाल छान दिसते, त्यामुळे इथं मी फक्त लाल तिखट वापरणार आहे. आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊया. आपण जे वाफवलेले शेवगा होते त्याचं पाणी आणि शेवगा आपण आता या फोडणीमध्ये ॲड करणार आहोत. आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपली डाळ शिजली आहे. मी न घोटता डाळ वापरते नेहमी, तुम्हाला जर घोटायचं असेल तर तुम्ही घोटू शकता, मी घोटत नाही. तर अशी घट्टसर डाळ आमच्या घरात आवडते. तर इथं आपली आमटी जी आहे ती तयार होत आहे.
छान मिक्स करून घेऊया. थोडंसं तुम्हाला घट्ट वाटत असेल तर आपण थोडंसं पाणी घातलं तरी चालतं. इथं दोन तीन गुळाचे खडे टाकणार आहे, याने छान अशी चव येणार आहे आपल्या आमटीला. आणि गुळामध्ये आयर्न असतं, त्यामुळे नेहमी स्वयंपाकात थोडंसं गूळ आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करूयात. मस्त तर छान असा एक मिक्स करून घेऊयात. एक दोन उकळ्या काढून घेऊयात आणि मस्त अशी आपली शेवग्याची आमटी इथे तयार आहे. तर काही जण डायरेक्ट शेवगा फोडणी मारून डाळीसोबत करतात, तर मी या पद्धतीने करते, ज्याने शेवगा पण जास्त शिजत नाही आणि वेळ पण खूप जात नाही. तर मी तुम्हाला म्हटलं होते मिरचीची भाजी करायची आपल्याला, तर त्यासाठी अशा बारीक मिरच्या घेतलेल्या आहेत मी. त्याला आपण असं कट करायचं आहे, मध्ये चीर द्यायची आहे. मिरच्या जर जास्त तिखट असतील तर तुम्ही त्यातल्या बिया काढू शकता, जर सप्पक असतील तर तुम्ही बिया सकट ते वापरू शकता. आता माझ्या सप्पक आहेत, मी जास्त बिया काढणार नाही आहे. जिथं मला वाटेल बिया आहेत किंवा तिखट मिरच्या आहेत तेवढंच मी काढणार आहे, नाहीतर मी ॲज it is वापरणार आहे. तर मध्ये चिरा द्यायचा आहे आणि आपण त्यातले बिया काढून घ्यायच्या आहेत. ओके, साधारण आठ ते दहा मिरच्या इथं मी घेतलेल्या आहेत. तर आता इथं एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे तीन चमचे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे. थोडंसं मिरचीचा तिखटपणा जर असेल तर ते बॅलन्स होऊन जाईल. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ वापरणार आहोत. ओके, आणि अगदी एक चिमूटभर हळद, थोडंसं कलर येण्यासाठी. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सर्व कालवून घ्यायचं आहे. आता मिरच्या जर तुमच्या मोठ्या असतील, जाड असतील तर तुम्ही हा मसाला आतमध्ये अशा पद्धतीने भरायचा आहे. आता माझ्या मिरच्या एकदम बारक्यात भरून काही उपयोगच नाही आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, मिक्स करून घेणार आहे, व्यवस्थित कालवून घेणार आहे आणि फोडणीमध्ये डायरेक्ट ॲड करणार आहे. तुम्ही जर मिरच्या मोठ्या असतील तर भरून आपण जसं वांगं भरतो तसं भरून घेतलं तरीही चालेल. तर आता ह्याला फोडणी करायची आहे. फोडणीसाठी इथे एक कढई घेतलेला आहे. कढईमध्ये एक दोन चमचे साधारण तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची आहेत. मोहरी एकदम छान तडतडली पाहिजे तेव्हा आपण हे मिरचीचं जे वाटण आपण केलेलं आहे ते टाकायचं आहे. मसाल्यासकट टाकूयात, छान मिक्स करून घेऊयात. आता पाणी घालूयात एक अर्धा ग्लास. सर्व नीट हलवून घेऊयात शेंगाचं कूट, मीठ, साखर. आणि याला आता झाकण ठेवून एक पाच ते आठ मिनटं आपण वाफवायचं आहे. साधारण आठ मिनटं झालेली आहेत फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मिरच्या आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत, वरूनच दिसतं. त्यामुळे ह्या मिरच्या बिंदास्त आपण तोडून खाऊ शकतो. एकदम खायला छान लागतात, जास्त तिखट बाधत पण नाही अशा ह्या मिरच्या लागतात. ॲज अ भाजी, ॲज अ चटणी, साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही ही भाजी वापरू शकता.
परफेक्ट. तर आता आपलं मिरच्यासुद्धा झालेल्या आहेत. तर आज आपण करणार आहोत गवारीची भाजी. तर त्यासाठी एक पाव किलो गवारी मी निवडून शिरा काढून स्वच्छ धुवून घेतलं होतं. त्यानंतर कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकून गवारी थोडंसं एक पाच ते सात मिनटं मी परतून घेणार आहे. याने काय होते, गवारी पटकन शिजते, खमंग लागते. डायरेक्ट फोडणीमध्ये खूप वेळ लागतो, त्यामुळे थोडीशी तेलावरती आपण परतून घ्यायची आहे. तर एक पाच सात मिनटं परतून झालेली आहे गवारी, मी काढून घेणार आहे. ओके. त्यानंतर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी, नेहमीची जी आपली फोडणी आहे ती करायची आहे. मोहरी छान तडतडलीत, आता जिरं ॲड करूयात, थोडंसं हिंग ॲड करूयात. त्यानंतर एक कांदा मी बारीक चिरून ठेवला होता तो ॲड करणार आहे. ओके. तर कांदा छान लाल रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो ॲड करूयात. टोमॅटोसुद्धा मऊ होस तर परतून घ्यायचा आहे. आता टाकूयात हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट, त्यानंतर कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. तुमच्याकडे कांदा लसूण चटणी नसेल तर साठवणीचा कोणताही मसाला तुम्ही वापरू शकता किंवा गरम मसालासुद्धा वापरू शकता. तर आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊया आणि आपण जी गवारी भाजून साईडला ठेवली ती ती ॲड करून घेऊयात. आता गवारी जी आहे ती आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे. सर्व नीट मिक्स करून घेऊयात. परफेक्ट. आता आपण एक याच्यावरती प्लेट ठेवणार आहोत, त्याच्यावरती पाणी ठेवणार आहोत आणि वाफेवरती आपली गवारी जी आहे ती शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपली गवारी भाजीसुद्धा छानपैकी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण शिजली का चेक करूयात. परफेक्ट शिजलेली आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करूयात. त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट. आता शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. ओके. तर भाजी आपली तयार आहे. तर शेवग्याची आमटी तयार आहे, साईड डिश आपली चट मिरचीची भाजी तयार आहे, गवारीची भाजी तयार आहे आणि आता आपण चपाती लाटून घेऊयात.
तर चपाती नेहमी ह्या पद्धतीने लाटून घेते मी. आधी गोल आपण लाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. जे नवशिके आहेत, जे बिगिनर्स आहेत त्यांना खूप उपयोगी आहे. ज्यांना दुमडून चपाती येत नाही तर त्यांच्यासाठी एकदम सोपी रेसिपी आहे. चपाती अशी कणिक घेऊन गोल लाटून घ्यायची आहे, तेल लावायचं आहे, पीठ लावायचं आहे आणि आपण जसं मोदक करतो तसं सर्व एकसारखं करून आपल्याला हा गोळा असा तयार करायचा आहे. त्यानंतर पिठामध्ये घोळवायचा आहे आणि जी बाजू आपण जॉईन केलेली आहे ती वर ठेवायची आहे आणि आपल्याला लाटून घ्यायचं. आता जिथं लाटल्यावरती चपाती गोल होईल अशा पद्धतीने जिथे जिथे आपल्याला वाटतं तिथे आपण ही चपाती गोल करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीनं. तर आपली चपाती अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. परफेक्ट. कणिक छान मी मऊ झाली की नाही फ्रेंड्स, छान मळली गेली तर चपातीसुद्धा खूप सुरेख, खूप सुंदर होतात, लाटायलासुद्धा इझी जातात. तुम्ही बघू शकता आता आपली चपातीसुद्धा तयार आहे. आता आपण चपाती शेकून घेऊयात. आता एक साईड जी आहे ती पूर्ण छान व्यवस्थित आपल्याला हे करून घ्यायचं आणि मगच चपाती पलटायची आहे. खाली तोपर्यंत मी दुसरी चपातीसुद्धा लाटते फ्रेंड्स. त्यानंतर चपाती छान अशी मस्त अगदी काही मिनिटात टम्म फुगलेली आहे. थोडंसं तेल टाकून आपण ह्याला भाजून घेऊयात. ओके, तर हे परतून घेऊयात. दोन्ही बाजूनी तेल लावून भाजून घेऊयात. परफेक्ट. तर फ्रेंड्स आपली चपातीसुद्धा रेडी आहे. ओके, तर चला आपली चपातीसुद्धा रेडी आहे. थाळीतले सर्व पदार्थ आपले तयार झालेले आहेत. आता आपण थाळी जी आहे ती लावून घेऊयात. भात, त्यानंतर गवारीची मस्त भाजी, ही आपली मिरचीची भाजी. बिंदास तुम्ही मिरच्या तोडून खाऊ शकता फ्रेंड्स. त्यानंतर शेवग्याची आमटी आणि मस्त मऊ लुसलुशीत चपाती. रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.